जय हिंद, जय भारत. आपला जे शेतकऱ्याचा मुलगा आपल्या हिंगोली मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढत आहे, जे आज 70 वर्षामध्ये घडलं नाही ते आपल्या शेतकऱ्याच्या मुलांना या ठिकाणी लढा द्यावा लागत आहे. आपल्या शेतकरी बांधवासाठी असेल, आपल्या मजुरांसाठी असेल, आपल्या तरुण बेरोजगार तरुणासाठी असेल, या ठिकाणी आपल्याला सर्वसामान्य जनतेंना पुढं होऊन लढा द्यावा लागत आहे. कारण परिस्थिती आपली आज अशी झाली आहे, आपला जो शेतीचा कणा म्हणतोय तोच आज मोडकळीस आलेला आहे. कारण आपण बघत आहात आपल्या शेतीच्या भावाला कवडीमोल भाव नाही आजपर्यंत. कारण कापसाचा भाव बघतोय, सोयाबीनचा भाव बघतोय, 2014पासून तोच भाव आजपर्यंत भेटत आहे आपल्याला. आणि खत बी बियाण्याचे भाव गगनाला भिडलेले आहेत. याच्यामध्ये शेतकरी तर खचलाच पूर्ण, पण मजूर असेल, व्यापारी असेल, सर्वच लोक परेशान आहेत. त्यामुळं या ठिकाणी आम्ही एक पाऊल उचललेलं आहे. आम्ही अखिल भारतीय परिवार पार्टीतर्फे पूर्ण भारतभर 29 राज्यामध्ये कर्जमुक्त भारत अभियान राबवत आहोत. गेल्या 3 वर्षापासून आम्ही पूर्ण लोकांचे फॉर्म भरून घेत आहोत कर्जमुक्त भारत अभियान म्हणून. कसल्याही प्रकारे कर्जबाजारी असतील लोक, कुणाचं होम लोन असेल, कुणाचं शेतीवर असेल, कुणाचे दवाखान्यासाठी घेतलं असेल. कारण कोरोनाच्या काळापासून आपण बघत आहात जनतेची कशी परिस्थिती झाली आहे. कारण लॉकडाऊनमध्ये आणि नोटबंदीमध्ये ज्याप्रमाणे जनता आपली परेशान होती, त्यापासून कमाईचे साधन भरपूर प्रमाणात कमी झालेलं आहे. कारण लोकांना या ठिकाणी कुठेही मुबलक सुविधा नाही आहेत. आज आपला तरुण मुलगा, तरुण विद्यार्थी, आपला भाऊ एक लहान शिकलेला सवरलेला, पण त्यांना नोकरीची सुविधा नाही आहे. त्यांना मुंबई, हैदराबाद अशा ठिकाणी मजुरी करण्यासाठी जावं लागत आहे. त्यासाठी आपण कशा पद्धतीने या तरुणांना नोकरी उपलब्ध करून देऊ आणि आपल्या शेतीसाठी, आपल्या शेतीच्या बांधवांना, शेतकरी बांधवांना कशा पद्धतीने आपण भाव देऊ शकतो, यासाठी आम्ही एक या ठिकाणी चळवळ उभी केली आहे. त्यामधूनच आम्ही एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून सर्व आमच्या मित्रमंडळी असेल, बंधू असतील, सगळ्यांनी या ठिकाणी शेतकरी मुलाला या ठिकाणी उभं केलेलं आहे लोकसभेसाठी, आपल्या हिंगोली मतदारसंघासाठी. कारण या ठिकाणी जेव्हा आपण आजपर्यंत आपण हे राजकारण जे बघत आहे, या ठिकाणी सर्व पक्षापक्षामध्ये फूट आणि प्रत्येक राजकारणामध्ये फूट झालेली आहे. सर्व घराणेशाही येऊन बसलेली आहे या ठिकाणी. त्यामुळे आपल्याला एक सामान्य वर्गातला एक शेतकऱ्याचा मुलगा आपल्याला या ठिकाणी खासदारमधून जनतेला बघायचा आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी बघत आहात, सर्व माझ्यासोबत जे आहेत तरुण, सर्व बेरोजगार आहेत, त्यांना कसल्याही पद्धतीचं काम नाही. बऱ्याच ठिकाणी बाहेर राज्यामध्ये काम करायला जावं लागत आहे. त्यामुळे आम्ही सर्वांच्या याच्या मदतीने आम्ही या ठिकाणी लढा देणार आहोत. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द. जय हिंद, जय भारत.
मागच्या खासदाराच्या बद्दल काय सांगाल तुम्ही? काय?
मागचे जे खासदार होते.
मागचे जे खासदार होते हेमंतभाऊ पाटील, त्यांचा आपण सर्व ठिकाणी सर्वे केलेला आहे. जनतेमध्ये तर रोष आहे. त्यांचं ज्या पद्धतीने तिकीट मिळण्यासाठी रस्सीखेच झाली, त्याच पद्धतीने त्यांचं तिकीट कशा पद्धतीने कॅन्सल होईल त्याच्यासाठी त्यांच्याच पक्षाने, त्यांच्याच मित्रपक्षाने, BJPने त्यांच्या विरोधातच किती मोठं आंदोलन उचललं होतं, ते आपण या ठिकाणी पाहिलं एवढे दिवस. त्यांचं त्या कामाच्याबद्दल नाराजी असल्यामुळे त्यांचं तिकीटसुद्धा रद्द करण्यात आलं आणि त्यांच्या पत्नीला वाशिम जिल्ह्यामध्ये तिकीट देण्यात आलं. त्यामुळे आपल्याला लक्षात येतं की या ठिकाणी जो बी बाहेरचा नेता येतो आहे, फक्त आणि फक्त लोकांना दिशाभूल करून टाकते. कसल्याही पद्धतीचा विकास नाही या ठिकाणी आणि कसल्याही पद्धतीच्या सुविधा नाहीत. फक्त आपण बघतोय ते फक्त ACमध्ये बसून लोकांना फक्त आश्वासन देत आहेत. कसल्याही पद्धतीचे कोण्याही ठिकाणी कामं झालेली नाहीत.
मतदारांना काय आवाहन करतात?
मतदारांना एवढंच आवाहन करतो मी की कसलाही पक्ष, कोणताही पक्ष न बघता आपण योग्य माणूस आणि योग्य माणसालाच निवडावे. कसल्याही पद्धतीने कसल्याही भूत थापा आणि कसल्याही आश्वासनाला बळी न पडता, त्यांच्या कसल्याही <clears throat> बळी न पडता भूतथापांना आपण योग्य व्यक्ती निवडून द्यावा, हीच त्यांना मी विनंती करतो. आणि बळीराजा आपला कशा पद्धतीने मजबूत होईल आणि प्रत्येक ठिकाणी मुबलक ठिकाणी पाण्याची सुविधा असतील, शेतकऱ्यांना यंत्रणा असेल आणि जे बी खताचे औषधीचे भाव वाढलेले आहे त्याबद्दल कशा पद्धतीने आपल्याला कमी करता येईल, त्याच व्यक्तींना जो आपल्याला शेतकऱ्यांना मदत करेल त्यांच्याच पाठीमागे उभे राहावे, एवढेच बोलू शकतो मी.